चांगली पक्की घरं देखील तुम्हाला देण्याचा प्रयत्न आमचा निश्चितपणे राहील, एवढंच आज या निमित्तानं सांगतो. आणि छत्री या चिन्हासमोरचं बटन तुम्ही सर्वजण दाबा. 2 तारखेला 3 छत्र्यांच्या समोरची बटन दाबून सागर तनपुरे आमच्या आहेरताई आणि नगराध्यक्षपदी आपले मोरे सरांना त्या ठिकाणी मतदान करा, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. उद्या कोणी काही सांगेल, काही लोक ज्यांनी काही पदं भोगलेली आहेत ते तुम्हाला काही भीती दाखवत असतील, आमच्याबद्दल काय सांगत असतील, पण तुम्हाला अनुभव आहे. डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी कायम कधी तुम्हाला उठवायची कधी भाषा केली का? कधी काय नाही केलेली कधी. त्याच्यामुळे याच विश्वासावर तुम्ही हे करा. जरी काय असेल तर तुमची सोय व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्हाला उघड्यावर सोडणार नाही, हा आमचा त्या ठिकाणी शब्द आहे. या शब्दावर विश्वास ठेवा. कुणी काही सांगल, निवडणुका आल्या की तुम्हाला काही नोटीस दाखवतील, काय दाखवतील, याच्यावर काही विश्वास ठेवू नका. एक माणुसकी म्हणून तुमच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहू, हा आमचा शब्द या ठिकाणी लक्षात ठेवा आणि छत्रीला त्या ठिकाणी मतदान करा, एवढं सांगतो. आणि